उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंचे आमदार खासदार सर्व पळवले, मात्र आता महाराष्ट्राचं राजकारण उलटफेर घेत आहे. यानुसार उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्रात नवीन उलटफेर करण्याच्या तयारीत असल्याची बातमी सध्या येत आहे. पडद्यामागे मोठी हालचाल, बघूया सविस्तर आजच्या 25 राजकीय घडामोडी. 9 लाख लाडक्या बहिणी राहणार वंचित, खासदार प्रणिती शिंदेंचा सरकारवरती आरोप. त्यांची मते घेताना गोड वाटले, परंतु आता त्यांच्या योजना का बंद करताय, सरकारला विचारला प्रतिप्रश्न. मेट्रोणाऱ्या फ्रान्सच्या कंपनीचा दाढीला झटका, विकास खात्याच्या अखत्यारीत लाचखोरीचा आरोप. सामनाचा एकनाथ शिंदेंवरती जोरदार पलटवार. एकनाथ शिंदे करप्ट मंत्री, आदित्य ठाकरेंची जोरदार टीका. मुंबई ठाण्यासह सर्व महापालिका निवडणुका अखेर लटकल्या. निवडणुका दिवाळीनंतर होण्याची शक्यता, मात्र सर्वसामान्य लोकांचे हाल होत आहेत याची जाण सरकारला आहे का, हा विचारला ठाकरेंनी प्रश्न. महाराष्ट्रात आपले सरकार चालणार गुजराती कंपनी. सिंधुदुर्गातील सेतू अहमदाबादच्या ठेकेदाराला जवळजवळ 9 सेतू त्यांना दिल्यामुळे गुजरात सरकार चालवते का, हा मोठा प्रश्न. बेस्ट संपामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल. मुंबईत बेस्ट पडली बंद. ऐन परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांचा खोळंबा, बस थांब्यावर प्रचंड गर्दी, खूप मोठा संप. 50 लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाद होणार. आतापर्यंत 9 लाख बहिणी अपात्र. सरकारने 1600 कोटी रुपये वाचवले. आधी मते मिळवली, आता खर्च मात्र पेलवेना. लाडक्या बहिणींना सरकारचा धक्का. मुंबईला तीव्र उष्णतेचा येलो अलर्ट, काळजी घ्या. पारा 40वर जाणार. पुढील 3 दिवस मुंबईसह पश्चिम किनारपट्टी, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात उष्णतेच्या लाटेची शक्यता, काळजी घेण्याचे आवाहन. 25 लाख रोकडे द्या, सहाय्यक आयुक्त व्हा. व्हायरल मेसेजमुळे ठाणे पालिकेत चर्चेला उधाण. प्रशासनात 2 फिक्सर अधिकारी कोण, विचारले जाते माहिती. त्यामुळे मुंबईसह राज्यभरात मोठी खळबळ. नीलम गोऱ्हेंना जोडमारू आंदोलन. बेताल वक्तव्य करणाऱ्या टायरवाल्या काकूंविरोधात शिवसेना पुणे महिला आघाडी प्रचंड आक्रमक. उद्धव ठाकरेंची शिवसेना झाली नीलम गोऱ्हेंविरुद्ध आक्रमक.
शिवसैनिकांनी घेतली वृद्धांची काळजी. कल्याणच्या डीएमएसीटी वृद्धाश्रमाला मदतीचा हात. उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक प्रत्येक वेळी असे मदत करत असल्यामुळे पुन्हा ठाकरेच हवेत सत्तेत, वृद्धांनी केली मागणी. दिल्ली विधानसभेत राडा, आपचे सर्वच्या सर्व आमदार निलंबित, एक मात्र स्थिर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंगांचा अवमान केल्याबद्दल झालाय विधानसभेत गदारोळ पूर्ण. आधार सामुग्री डाटा धोरणास राज्याची अखेर मान्यता. मंत्रिमंडळ बैठकीत फडणवीस सरकारचे 7 ऐतिहासिक मोठे निर्णय. PS OSDच्या 16 नावावरती मुख्यमंत्र्यांनी मारली फुली. महाविकास आघाडी सरकारच्या मंत्र्यांकडे होते बोट, परंतु सध्या शिंदेंचा भाजप डंका. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ. शेतकऱ्यांची कर्जमाफी लटकली, परंतु लोकांना मिळतोय पैसा. शेतकरी मात्र आशेवर स्थिर, सरकारवरती संताप. फिक्सरांना मागच्या दाराने घेण्यास मुख्यमंत्र्यांचा अखेर आहे विरोध. खासगी सचिव OSDवरती मुख्यमंत्री कार्यालयाचा असणार वॉच. शिंदे गट व्हेंटिलेटरवरती. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने महाराष्ट्र प्रेरणागीत पुरस्कार अखेर जाहीर. यावर्षीपासून मिळणार प्रेरणागीत पुरस्कार. जात पडताळणी होणार आता अगदी जलद. जात पडताळणी कायद्यात झाली सुधारणा. विद्यार्थ्यांना प्रवेशापूर्वीच मिळणार असे प्रमाणपत्र, त्यामुळे त्यांना होणार फायदा. लवकरच येणार मांजरांची पूर्वसूचना देणारी प्रणाली. IIT मुंबईचा मुंबईत पुढाकार. राज्य सरकारकडून 2 कोटींचा निधी मंजूर, येणार पूर्ण कामाला गती. लाल मिरचीचा उतरला ठसका, दरात प्रति किलो 20 ते 250 रुपयांची झाली घसरण. शीतगृहातील शिल्लक साठा आणि नवीन हंगाम सुरू झाल्याचा आहे परिणाम. निवडणुकांना दिवाळीचा अखेर मुहूर्त. महानगरपालिका, जिल्हा परिषदेसाठी 4 मार्चच्या सुनावणीकडे आहे लक्ष. पावसाळ्यात निवडणुका घेता येत नाहीत, राज्य सरकारची सुप्रीम कोर्टाकडे मागणी. लवकरच निवडणुका घ्या, काय होणार याकडे लक्ष. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेबाबत 1 मार्चला होणार फैसला. मंत्रिपदासह आमदारकीही धोक्यात, दोन्ही पदं जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
शिवसेनेचा ठाकरे गट 2 मार्चपासून राज्यव्यापी दौरा करणार. ठाण्यातून होणार दौऱ्याला शुभारंभ. उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचे महत्वाचे नेते करणार महाराष्ट्राचा 36 जिल्ह्यांचा दौरा. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी. कोरटकर यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक, त्यांना अटक करण्याची केली नागपुरात मागणी, लवकरच होणार अटक. तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये आता उद्धव ठाकरेंनी आज देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करत सामनातून थेट शिंदेंना टार्गेट केलं आहे. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचा शत्रू नंबर 1 शिंदेगट असणार हे आता उद्धव ठाकरेंनी जाहीर केल्यामुळे भाजप मात्र आता सॉफ्ट कॉर्नरवरती येऊ लागले आहे. भाजपने अशा प्रकारे उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न सुरू केले असल्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेंना हे जड जाऊ शकते अशी आशा सध्या राजकीय जाणकार व्यक्त करू लागलेत. उद्धव ठाकरेंनी यावेळी कमालीची भाजपसोबत असणारी खूप मोठी तंटा मात्र मिटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे शिंदे गटाविरोधात उद्धव ठाकरे आक्रमक भूमिका घेणार हे आता जवळपास निश्चित झालंय. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना सगळेचे सर्व शिवसेना पक्षीय धनुष्यबाण चिन्ह मिळू शकतं अशी आशा देखील पल्लवी झाल्याचं चित्र समोर आलंय. प्रतिक्रिया द्या.